भातकुली तालुक्यातील रिद्धपूर येथील काही लोकांनी सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे रिद्धपूर येथे वातावरण तापले होते. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी दर्यापूर बंदची हाक देण्यात आली होती. दर्यापूर बंदला व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने दिवसभर बंद ठेवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, दुर्गा वाहिनी, वारकरी सेना, भाजपा, भाजपा युवा मोर्चा, भाजपा महिला आघाडी, हिंदुत्ववादी संघटना, शिवसेना शिंदे गट यांनी रस्त्यावर उतरून घटनेचा निषेध नोंदविला व सकाळी नऊ वाजता डेपो चौकात दर्यापूरमधील विविध हिंदुत्ववादी संघटना व भाजपा शिवसेना प्रतिनिधींनी एकत्र येत बंद पुकारला होता. अत्यंत आवश्यक सेवा असणारे पेट्रोल पंप सुद्धा बंद करण्यात आले होते. त्याचबरोबर विविध व्यावसायिकांनी आपापली प्रतिष्ठाने ही सकाळपासून बंद ठेवली होती. दर्यापूर बंदची हाक दिल्यामुळे दर्यापूर उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष ताले यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने पोलीस बंदोबस्त चौका चौकात ठेवण्यात आला होता. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यावर त्यांचे विशेष लक्ष होते व बंद हा एक वाजेपर्यंत पाळण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्याने विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी व भाजपा पदाधिकारी हे दिसून आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब वानखडे, बाबाराव पाटील, मदन पाटील, रवींद्र ढोकणे, विजय पाटील, संजय मावळे, श्रीराम नेहर, नाना माहुरे, गोपाल चंदन, अनिल कुंडलवाल, रवी राजपूत, प्रदीप मलिये, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल अरबट, महेंद्र भांडे, अनिल होले, राहुल गावंडे, राहुल भुंबर, रोशन कट्यारमल, अरविंद पावडे व असंख्य संघटना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास तहसीलदार रवींद्र कांडजे, ठाणेदार संतोष ताले यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.